लोकसभेचे आणखी निकाल लागणं बाकी आहे, परंतु विधानसभेच्या जागांचा वाद आता चव्हाट्यावरती आलेला दिसतोय. छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादीच्या कार्यक्रमामध्ये विधानसभेच्या 80 ते 90 जागा आपल्याला लढवायच्या आहेत या गोष्टीची आठवण करून दिली. या बाबतीमध्ये महायुतीमध्ये सामील होताना अजित पवार यांनी भाष्य केलं होतं. अजित पवार काय म्हणाले होते आपण ते ऐकू.
90 विधानसभेच्या जागा आपण लढवणार आहोत, लोकसभेच्या पण जागा आपण लढवणार आहोत आणि त्याच्यातून राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे अशा पद्धतीने हे सगळं करायचं आहे. समोर BRS आहे, समोर वंचित आघाडी आहे, ते एकत्र येण्याची शक्यता दाट आहे.
अजित पवारांना याच गोष्टीची आठवण करून देत छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादीच्या कार्यक्रमामध्ये सर्वांना उद्देशून ते काय बोलले ऐकू.
आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे, मग 50च गेले, त्याच्या काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपण काम, तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.
काही दिवसापूर्वी प्रफुल्ल पटेल यांनी सर्वांना सांगितलं होतं की आपली ताकद दाखवा, त्याशिवाय आपल्याला जास्तीत जास्त जागा कशा मिळतील, अशा म्हणणाऱ्या प्रफुल्ल पटेल यांच्यावरती आता छगन भुजबळ यांची समजूत काढण्याची वेळ आलेली आहे.
मुंबई में 36 विधानसभा की सीट है. तुम्ही आज युतीमध्ये गेल्यानंतर आपली ताकद दाखवल्याशिवाय कोणी तुम्हाला न्याय करून देईल अशी अपेक्षा बाळगणं कसं म्हणजे योग्य राहील? त्यामुळे आपल्या सगळ्यांना पहिली आपली ताकद इथे उभारल्याशिवाय उद्या मुंबईमध्ये आपल्याला हक्काने कुठली जागा युतीमध्ये मागता येणार नाही. नक्की विधानसभामध्ये काही या जसं लोकसभेचं चित्र आहे तसं राहणार नाही भुजबळ साहेब. एवढी खबरदारी दादानी पण घेतली आहे, सगळ्यांनी जबाबदार लोकांनी घेतली आहे की विधानसभेमध्ये आपल्याला जे मिळणारी सीट्स आहे त्यामध्ये नक्कीच वाढ होणार आहे, कारण सगळ्यांची मिळून सुद्धा आपल्याकडे खूप सारी जागा अजून शेअर करण्यासाठी, वाटप करण्यासाठी पण अवेलेबल राहणार आहे.
दुसऱ्या बाजूला जागा वाटपाच्या मुद्द्यावरून शिवसेना शिंदे यांच्या वतीनं कशी सोयीस्करपणे भूमिका घेतली जाते हे सुद्धा पहा. संजय शिरसाट मागल्या वेळेला आणि या वेळेला दोन्ही प्रसंगात आपली भूमिका कशा पद्धतीनं मांडतायत ते पहा.
बावनकुळेंनी केलेल्या स्टेटमेंटमध्ये काही दम नाहीये. बावनकुळेंना एवढे तर मी अधिकार दिलेले नाही. कोणी दिले अधिकार त्यांना? आम्ही काय मूर्ख आहोत का 48 जागा लढवणार? याची वरिष्ठ पातळीवर बैठक होईल. त्यामुळे पक्षामध्ये असलेले कार्यकर्त्यामध्ये चिलबिल.
माध्यमाच्या समोर जाऊन असं वक्तव्य करून युतीमध्ये बेबनाव कसा होईल याकडे थोडंसं आपण लक्ष दिलं पाहिजे. बेबनाव झाला तर मग सर्वांनाच त्याचा लॉस भोगावा लागेल आणि म्हणून त्यांना काय त्यांच्या मनात दडलंय हेच काही कळत.
तर अशा पद्धतीनं राष्ट्रवादी अजित पवार, शिवसेना शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये विधानसभेला जागा वाटपांची चर्चा कशा पद्धतीने होईल, काय मार्ग निघेल हे पाहण्यासारखं असणार आहे. यामध्ये भाजपनं सुद्धा फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे की भाजप हा मोठा भाऊ असल्यानं स्वाभाविकपणे भाजपला जास्त जागा मिळतील, परंतु जास्त म्हणजे किती आणि हे छोटे म्हणजे ह्यांना किती हे आणखीन गुलदस्त्यामध्येच आहे आणि ते लवकरच कळेल. भाजपच्या लोकांनी सुद्धा यावरती प्रतिक्रिया दिलेली आहेत. आपण तिची माहिती आणखी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ही माहिती कशी वाटली निश्चितपणे कमेंटला कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.